मेत्ता आणि बंधुत्व एक तात्विक नातं आहे. मेत्ता म्हणजे मैत्री, बंधुत्व मानवाच्या आध्यात्मिक आणि सामाजिक विकासासाठी विकासासाठी दोन मूल्य अत्यंत आवश्यक असतात आणि ती अत्यंत महत्त्वाचीसुद्धा असतात. ती म्हणजे मेत्ता आणि बंधुत्व. एक व्यक्तीच्या मनाचा विकास घडवितो तर दुसरा हा समाजाच्या रचनेला स्थैर्य देतो. आता मेत्ता म्हणजे काय? तर मेत्ता हा पाली शब्द आहे. मेत्ता हा पाली शब्द आहे. त्याचा अर्थ होतो मैत्रीभाव. मैत्रीभाव म्हणजे सद्भावना, सर्व जीवांप्रती करुणामय वृत्ती असा त्याचा अर्थ होतो. मेत्ता म्हणजे सर्व सुखी जीव सुखी राहोत होवोत, सर्व जीव हिंसेपासून मुक्त राहोत, अशी निर्वाज्य स्वार्थरहित भावना म्हणजेच मैत्री भावना. मेत्ता ही द्वेष, मत्सर, लोभ, अहंकार या विषारी भावनांचे विरुद्ध असे हे तत्व आहे. आता बंधुत्व म्हणजे काय? तर बंधुत्व ऐक्याची आणि परस्पर आदराची भावना म्हणजे बंधुत्व. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या प्रास्ताविकेत स्वातंत्र्य, समता, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व ही त्रयी दिली. त्यांनी म्हटलं, बंधुत्व ही सामाजिक भावना आहे जी सर्वांना समान माणूस म्हणून पाहते आणि न्यायपूर्ण समाजाची पायाभरणी करते. मेत्ता आणि बंधुत्व यातील साम्य. मेत्ता आध्यात्मिक आणि नैतिक भावना, उद्देश सर्व जीवांबद्दल प्रेम आणि करुणा वाढवणे. आता परिणामतः मनात शांतता, द्वेषाचा नाश. अडथळे कोणते असतात तर लोभ, द्वेष, अहंकार. बंधुत्व सामाजिक आणि राजकीय मूल्य. आता उद्देश समाजात ऐक्य आणि समता निर्माण करणे. याचा परिणाम हा होत असतो की समाजात एकात्मता आणि न्याय हा निर्माण झाला पाहिजे. त्याचे परिणाम असे होत असतात. आणि अडथळे कोणते येतात मग यासाठी? तर भेदभाव, असमानता आणि अन्याय.
दोघांचे, मैत्रीचे आणि बंधुत्वाचे कसे परस्परांचे नाते आहे? तर मैत्री ही बंधुत्वाची मूळ प्रेरणा आहे. व्यक्तीच्या अंतर्मनात मैत्री विकसित झाली की ती भावना बाहेर सामाजिक रूपाने प्रकट होत असते. याला म्हणतात बंधुत्व भाव. जिथे प्रत्येक माणूस दुसऱ्याशी प्रेम, आदर आणि करुणेने वागतो, तिथे समाजामध्ये नैसर्गिकरित्या हे मैत्री आणि बंधुत्व निर्माण होत असते. म्हणूनच म्हणता येईल की मैत्री म्हणजे बंधुत्वाचे आध्यात्मिक रूप आणि बंधुत्व म्हणजे मैत्रीचे सामाजिक रूप. आता यातून निष्कर्ष असा निघतो की बुद्धांनी मैत्रीच्या माध्यमातून मन शुद्ध करण्याचा मार्ग दाखवला आणि बाबासाहेबांनी बंधुत्वाच्या माध्यमातून समाज शुद्ध करण्याचा मार्ग दाखवला. दोघांचेही ध्येय एकच, मानवता द्वेष म्हणजे मानवाला द्वेष, भेदभाव आणि अन्यायापासून मुक्त करून शांत, करुणामय आणि समतामूलक जीवन देणे हा दोघांचाही उद्देश. बाबासाहेबांनी त्यांचे काम त्यांच्या योग्यतेनुसार केले, म्हणजेच भारताचे संविधान हे बौद्ध तत्त्वज्ञानावर आधारित केले हे सिद्ध झालेलेच आहे. त्याचा अर्थ कोण काय घेतो हा ज्याचा त्याचा फायदा नुकसानीचा भाग असू शकतो. क्रांती आणि प्रतिक्रांतीच्या चक्रात क्रांती आणि प्रतिक्रांतीच्या चक्रात हे असे घडणार हे ऐतिहासिक सत्य आहे. आपले काम आहे की आपण बाबासाहेबांना प्रमाण मानून त्यांचे विचार आम जनतेमध्ये रुजविण्याचा इमानदारीने प्रयत्न करीत राहणे हेच आपल्या हातात आहे. व पॉईंट नंबर आपण जे काही जगत असताना आपल्याला माहीतच आहे की आपण जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा भरपूर अडथळे त्यामध्ये येत असतात. पण त्या अडथळ्याला न घाबरता आपल्याला समाजामध्ये मैत्री आणि बंधुत्व निर्माण जर करायचं आहे तर आपल्यामध्ये करुणा असली पाहिजे, आध्यात्मिकता असली पाहिजे आणि मैत्री ही मनातूनच निर्माण झालेली पाहिजे. तेव्हा कुठं या ठिकाणी मैत्रीच्या माध्यमातून बंधुत्व हे निर्माण होत असते. आणि मैत्री आणि बंधुत्व हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे आपण समजून घेतलं तर आपण समाजामध्ये समाजाच्या मनामध्ये मैत्री आणि बंधुभाव निर्माण करू शकतो.